वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार तालुक्यातील घोटाणे येथे आई कानबाई माता उत्सव परंपरा उत्सवाची शान कान्हादेशाची. कळविण्यास आनंद होतो की यावर्षी आपल्या घोटाणे नगरीत कानबाई माता उत्सव साजरी होणार आहे. खानदेशातील एक महत्त्वाचा आणि उत्साहाने साजरा होणारा हा सण आहे. कानबाई म्हणजे कृष्णाची प्रिय सखी राधा आणि रानबाई म्हणजे कृष्णाची प्रिय राणी रुक्मिणी. या उत्सवात कानबाई मातेची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी नदीत मूर्ती विसर्जित केली जाते. कार्यक्रमाची रूपरेषा: 26 जुलै 2025 रोजी सप्ताह पूजन, 27 जुलै 2025 रोजी कानबाई पूजन, 28 जुलै 2025 रोजी विसर्जन मिरवणूक. समस्त ग्रामस्थ घोटाणे, सर्व गावकऱ्यांना सूचना आहे, आपण सर्वांनी उपस्थित राहावे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुनंदा चित्ते, नंदुरबार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.